वाचन झालं पाहिजे. नाही समजलं तर आपसा आपसामध्ये त्या ठिकाणी बोलून समजावून घेतलं पाहिजे. मग जिल्ह्याचा पदाधिकारी असेल, तालुक्याचा पदाधिकारी असेल, तर त्याला या गोष्टीची जाणीव पाहिजे. म्हणून मी म्हटलं ना की आपला मौनपणा हा पक्ष, कार्यक्रम आणि पक्षाच्या भूमिकेच्या संदर्भातला असतो, कारण का आपण ते कधीच समजून घेत नाही. परंतु दुसऱ्या बाजूस ज्याचा संबंध नाही, इलेक्शनच्या संदर्भातलं मी मगाशी उदाहरण दिलं, जिथे आपला सुचवायचं आपण सुचवलं, आपण जसं सुचवलं तसं इतरांनी सुद्धा सुचवलं, तेव्हा निर्णय घेणारी जी कमिटी आहे त्या कमिटीने त्या ठिकाणी तो निर्णय घेतला. त्या निर्णयाच्या उमेदवाराबरोबर आपण राहिलं पाहिजे. तर त्याचं नाही तर तो काळाच आहे, तो आंधळाच आहे, तो लंगडाच आहे, तो गरीबच आहे, तो खर्च करेल का, तो अमुक करेल का? पण पहिल्यांदा हे बघत नाही की मी लंगडा आहे का, मी आंधळा आहे का, मी काळा आहे का. उद्याचा काँग्रेसमधला कार्यकर्ता जसा दहा बारा कोटी खर्च करतो तसं दहा बारा कोटी माझी खर्च करण्याची ऐपत आहे का? तर नाही. पण मी हे मापदंड तयार करतो आणि मी हे मापदंड तयार केल्यामुळे कार्यकर्त्याचे समजूत घालण्यामध्ये अर्धा इलेक्शनचा वेळ त्या ठिकाणी निघून जातो. दुसरं जे आहे ते काही कार्यकर्त्यांनी जे पदाधिकारी झालेले आहेत त्यांचा ॲटिट्यूड हा असणारा पैसे कमवण्याचा ॲटिट्यूड आहे. इलेक्शनमध्ये उमेदवारांनी आम्हाला पाच लाख दिले पाहिजे, आम्हाला असणारा गाडीच दिली पाहिजे, त्यांनी फलानाच गोष्टी केल्या पाहिजे. मी पुन्हा असताना विचारतो, तुम्ही जर उमेदवार असताय, जे कोणी हे मागते पदाधिकारी मागताय, उद्या तुम्ही उमेदवार असता तर हे तुम्ही पुरवू शकला असतात का? पहिल्यांदा विचारा स्वतः. मग आम्हाला उमेदवारी मिळाली नाही, तमुक उमेदवारी मिळाली नाही. आता हे जर पुरवणारे पुरवणारे उमेदवार मिळतात ना, मग हे पुरवणारे उमेदवार मिळाले, अरे आता तर ह्यांनी श्रीमंताला दिला, आपल्याला दिलंच नाही, कार्यकर्त्याला डावललं. यांच्या समोर कार्यकर्ता खिसंतीच आहे. म्हणजे नाना तऱ्हेचा असणारा कारण काढण्यामध्ये आणि वेळ घालवण्यामध्ये जो जो वेळ आपण घालवत आहे त्याच्यापेक्षा इलेक्शन आपण जिंकू कसं, उद्याच्या विधानसभेमध्ये आता हा ओबीसीचा असणारा वाद आहे, ओबीसीच्या वादामध्ये ओबीसी हारले इथे तर मग एस सी एस टीचा आरक्षणाचा सुद्धा प्रश्न उपस्थित राहतो. आणि म्हणून कार्यकर्ता म्हणून आपण राहिलं पाहिजे, टीकाकार म्हणून त्या ठिकाणी राहता कामा नये. टीकाकार हा पत्रकार करेल, त्याच्यात आपण पडण्याची भानगड नाही आहे. आणि म्हणून ह्या ज्या काही बाबी आहेत, मुद्दे आहेत की ज्याच्यावरती आपल्याशी असणारा सुसंवाद साधायचा होता तो त्या ठिकाणी साधलेला आहे. आपल्या कोणाला असणारा आमच्या मतदारसंघामध्ये अमुक उमेदवार पाहिजे, तुम्ही सगळे बसून जर ठरवणार असाल तर आम्हाला स्वीकारायला तयार आहे, पण तुम्हीच उमेदवार सुचवणार नसाल तर मग पक्षाला उमेदवार सुचवणं आणि लढवणं हा क्रमप्राप्त असतो. तेव्हा आपले अधिकार कुठे संपतात याची सुद्धा भान मला वाटतं कार्यकर्त्याला त्या ठिकाणी असली पाहिजे, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्या गोष्टींचा विचार करत संघ.